नमस्कार मंडळी, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं स्वागत आहे. तर मी आज बिर्याणी भात बनवणार नाही. तर अर्धा किलो चिकन आणले म्या, चांगलं धुवून स्वच्छ ठेवले. अर्धा किलो बिर्याणीचे तांदूळ आणले आणि दही आहे, ही हळद, धना पावडर, इथे एक अद्रकचा तुकडा, लसूण, अर्धा लिंबू, 4-5 कांदा, 2-3 टमाटर. तर आता आपण ही चिकनला हळद, दही, मसाला सगळा लावून घेऊया. आणि ही बिर्याणी मसाला आहे, ही चिकन मसाला आहे, ही आलं लसणाची पेस्ट आहे. तर हे आता आपण लावून घेऊया. तर आता हे थोडा बिर्याणी मसाला टाकते मी. आता चिकन मसाला टाकलाय. तर आता ही आले लसणाची पेस्ट टाकते. तर आता ही दही टाकून घेते. तर ही धना पावडर जरा टाकून घेते. ही अर्ध लिंबू पिळून घेते ह्याच्यावर. ती अद्रक आणि लसूण थोडा मी काढला या, पण ती कांदे सगळं टमाटे सगळं फोडणीला टाकणार नाही. आणि ही अद्रक लसणाची पेज आणलेली आहे ती आता मी ह्याला सगळं लावून घ्यायला टाकले या. तर आता मी सगळं ही यात मीठ नाही टाकलं म्या, लगेच मीठ टाकलं का पाणी सुटतं याला. हळद आणि ही बाकीचं मसाला टाकले. ह्याला एक 10 मिनटं आता कांदा बिंदा चिरूस तर का 10 मिनटं ह्याला झाकून ठेवणार नाही तसंच मी. तर आता ही चांगलं लावलं ह्याला. तर आता मी ही तांदूळ जरा भिजत घालणार नाही. मी आता जरा फोडणीला ही अद्रक आणि लसूण चेचून घेते. आलं लसणाची पेस्ट आणले म्या, पण फोडणीला म्हटलं जरा मोठा मोठा लसूण आणि अद्रक चेचून घ्यावं. तर मी ही तेल टाकते 1-2 टोपणं हिंग टाकते मी. आणि कांदा मी आता 4-5 चिरून घेतले ना, चांगलं स्वच्छ धुले ना. तर आता मी कांदा आता हे कांदा जरा लालसर होऊस का भाजणार नाही मी आणि मग टमाटर टाकणार आहे. कांदा चांगला भाजायसाठी एक चमचा मी मीठ टाकून घेणार नाही. आता ही लसूण आणि अद्रक मी मोठं मोठं चेचलेलं आहे, हे कांद्या सगळं फोडणीला टाकते. ही चांगला कांदा भाजला पाहिजे गोल्डन कलरवर यूज तर का, मग टमाटर टाकणार मी. तर आता मी ही थोडा तेजपत्ता टाकते आणि लवंग दालचिनी थोडी टाकते, खडा मसाला मगाशी टाकला नाही म्या, करपून जाईल म्हणून, तर आता टाकते. कांदा आपला आता चांगला भाजला या, म्हणजे गोल्डन कलरवर झालाय. आता टमाटा संग आणि थोडा भाजतो या. आपली बिर्याणी एकदम मस्तच होणार आहे. तर मी आता ही टमाटर 2-3 चिरून घेतली ती ही टाकते. ही टमाटर चांगली भाजूस तर का हलवून हलवून भाजा लागते. तर आता कांदा टमाटो आपलं चांगलं भाजलं या, एकदम मऊसूत. आता मी चिकन टाकून ठेवणार नाही, 10 मिनिटं झालं याला मसाला लावून ठेवलेलं होतं. तर मी आता मीठ टाकते. मग मी मीठ टाकलं नाही, लई पाणी सुटतंय म्हणून. कांद्याला 1 चमचा टाकलं होतं, तर आता 2 चमचे टाक.
तर आता मी लाल तिखट पण टाकून घेते. 2 चमचे लाल तिखट टाकलं या. तर मी आता ही खडा मसाला तांदूळ आपण उकळायसाठी चांगलं शिजवून घ्यायसाठी पाणी ठेवलं या. तर ही मसाला मी टाकून घेते. जिरं, दालचिनी, लवंग आणि चक्री फूल आणि एक अर्धा चमचा तेल पण सोडते त्यात, म्हणजे भात चिकाट नाही हो, म्हणजे अर्धा चमचा नाही, थोडं सोडणार नाही. तर मी आता ही राहिलेला बिर्याणी मसाला आहे मग मटणाला लावून चिकनला लावून, तर हे आता टाकून घेते. आणि ही चिकन मसाला आहे ही बी टाकून घेते. तर हे हलवून त्याला बारीक गॅस करून ठेवते मी, आपलं तांदूळ शिजूस तर का. तर मी जरा लिंबाची फोड पिळून घेते यात, आपला भात पांढरा होण्यासाठी. आणि हे असंच टाकते यात. आणि आता पाण्याला उकळे आल्या, मी तांदूळ यात टाकून घेते. आणि आपल्याला हे 100% शिजवायचं नाही, 80% भात शिजवून घ्यायचा. आणि पुन्हा त्याला थर लावायला एक 10 मिनिटं जाते ती, मग लई शिजल्यावर होतोय म्हणून 80% शिजवून घ्यायचं आपल्याला. तर आता ही भात आपला शिजला या चांगला चांगला, म्हणजे 80% शिजला या. तर आता मी ही उतरून घेते आणि चाळणीत ह्याला गाळून घेते.
तर ही भात मी आता येळून घेतला या. तर आता ही पहिला एक थर लावून घेते याला. चांगला येळून सुका झाला या. तर आता ही चिकनची ग्रेव्ही चिकन त्याच्यावर लावून घेते. ओळखतंय लय. थोडा कलर टाकते मी. आता ही दुसरा थर लावून घेते. तुम्ही बी असाच बनवा, मावशीने केलाय तसा बघा कसा वाटतो या. मावशीला काय येतोय का नाही. तर आणि जरा वैसा कलर टाकून घेते वरच्या थराला मी.
तर मी आता 1-2 चमचे तूप टाकून घेते. तर आता कोथिंबीर टाकून घेते. तर आता मी ही बारीक गॅसवर जरा भात त्याला दम देते जरा एक 10 मिनिटं. आता ही 10 मिनिटासाठी ही प्लेट झाकून घेते हिला दम द्यायसाठी. तर आता ही बिर्याणी शिजली का बघती, चांगली शिजली, आता तयार झालेली आहे. तर आता गॅस बंद करते. आपली बिर्याणी आता तयार झालेली आहे, एकदम टेस्टी चविष्ट झालेली आहे. तुम्ही बी करा, खाऊन बघा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.